अध्याय एकोणपन्नास. विशाल तीर्थ महती. अगस्ती लोपामुद्रेसह विशाल तीर्थावर आले. आपल्या पत्नीच्या इच्छेवरून या तीर्थांची महती सांगू लागले. पूर्वी प्रजेचे पुत्रवत पालन करणारा शृंगन नावाचा राजा होता. एके दिवशी आश्चर्य झाले. सकाळी झोपेतून जागा झाला. त्याला असे आढळले की आपल्या मस्तकावर एक शिंग उगवले आहे. दिवसेंदिवस ते शिंगही वाढू लागले. त्याने वैद्यांना पाचारण केले, पण त्यांच्या उपचारांचा काहीच परिणाम झाला नाही. अनेक वैद्य, अनेक शास्त्रे झाली, पण व्यर्थ. शेवटी त्या राजाने देवर्षी नारदांना यावरील उपाय विचारला. नारद मुनी म्हणाले, हे राजन, तू पूर्वजन्मी निषाद होतास. त्यावेळी तू गिरिगुहेत राहून पशु, पक्षी, गायी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचा वध केलास, सुरापान केलेस, सुवर्णाची चोरी केलीस. या पापाचा परिणाम म्हणून तुझ्या मस्तकावर शिंग उगवले आहे. ते शिंग जाण्यासाठी तू करवीर क्षेत्रातील सर्व तीर्थामध्ये स्नान कर. ज्या तीर्थात स्नान करत असताना तुझे शिंग गळून पडेल त्या ठिकाणी यज्ञ कर.